तुमच्या घरात काहीतरी vastudosh आहे असं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे घरात माहीत नाही पण का सतत भांडणं होतात, कटकटी होतात, पैसा टिकत नाही, सतत कोणी ना कोणीतरी आजारी असतं. ही सगळी वास्तुदोषाची लक्षणं आहेत. आणि असं जर तुमच्या घरात होत असेल तर आता महाशिवरात्र येते आहे आणि त्या दिवशी तुम्ही काही खास उपाय, अगदी साधे सोपे सरळ उपाय करू शकता, ज्यामुळे तुमच्या घरातील vastudosh दूर होईल. कोणते आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. माघ वद्य चतुर्दशीला वर्षातली सगळ्यात मोठी शिवरात्र साजरी केली जाते. तिलाच आपण महाशिवरात्र असं म्हणतो. या दिवशी मोठ्या उत्साहाने सगळीकडे महाशिवरात्रीची पूजा केली जाते. खास करून या दिवशी भगवान शिवशंकरांची माता पार्वतीसह पूजा केली जाते आणि आपण केलेली पूजा महादेवांपर्यंत पोहोचली तर आपली इच्छित मनोकामना पूर्ण होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. यासाठी शिवलिंगावर दूध, चंदन, भस्म, धोत्र्याची फुलं हे सगळं अर्पण केलं जातं. आणि याच पूजेला जोड द्यायची आहे एका उपासनेची, जेणेकरून त्या उपासनेच्या प्रभावाने आपले vastudosh मिटतील. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा केल्याने घरातले vastudosh दूर होतात आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांना अभिषेक करून जलधारीचं पाणी घरी आणावं. त्यानंतर ओम नमः शिवाय म्हणत ते पाणी घरभर शिंपडावं. असं केल्यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात आनंदाचं वातावरण निर्माण होतं. उपाय अगदी साधा सोपा आहे. महाशिवरात्रीला सगळीकडेच महादेवांना अभिषेक केला जातो. तुम्ही सुद्धा अशा एखाद्या मंदिरात जा, अभिषेकाचं पाणी थोडंसं घरी आणा आणि घरामध्ये ते शिंपडा. किंवा मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी अभिषेक करू शकता आणि त्याचंही पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. एकाच घरात कलह, रोगराई किंवा अशा इतरही समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला रुद्राभिषेक करणं शुभ असतं. ईशान्य दिशा समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते, त्यामुळे रुद्राभिषेकही त्याच दिशेला करावा. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान या दिवशी केले तर ते निश्चित फलदायी ठरते. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा vastudosh असेल तर त्याच्या निवारणासाठी घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला बेलाचं झाड लावावं आणि त्याला पाणी द्यावं. तसंच महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी एखाद्या बेलाच्या झाडाखाली किंवा नुकत्याच लावलेल्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावा. असं केल्याने सुद्धा घरातला vastudosh संपुष्टात येतो, नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घरातील संकट दूर करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या ईशान्य दिशेला शिवपरिवाराचं चित्र लावा. भगवान शिव, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती बाप्पा यांचं चित्र घरात लावल्याने घरामध्ये शांततेचं वातावरण निर्माण होतं. तसंच कुटुंबातील सदस्यांचे विचारही शुद्ध होतात. भगवान शंकर आणि त्यांचा परिवार आदर्श मानला जातो.
त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्याला जगण्याची प्रेरणा मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांना बेलपत्र नक्की वाहा. रुद्राभिषेक सुरू असताना मनोमन ओम नमः शिवायचा जप करत राहा आणि हा जप करत भगवान शिवशंकरांना बेलपत्र वाहा. त्यामुळे आपल्या मनात असलेले नकारात्मक विचार सुद्धा दूर होतात. शिवरात्रीच्या दिवशी महादेवांना दहीभाताचा नैवेद्य दाखवा. तसंच एखाद्या गरजवंताला पोटभर अन्न खाऊ घाला. त्यामुळे सुद्धा वास्तुपीडा कमी होते. मंडळी, येत्या महाशिवरात्रीला यातला कुठलाही एक उपाय करून बघा. तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा भोलेनाथ नक्कीच दूर करतील. मंडळी, या दिवशी महादेवांच्या पिंडीला अभिषेक केला जातो. जलाभिषेक आणि दुग्धाभिषेक यापैकी तुम्ही काहीही करू शकता. जर तुम्ही महादेवांना अभिषेक करणार असाल आणि तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी तामणात शिवपिंड घेऊन त्यावर सुद्धा जलाभिषेक किंवा दुग्धाभिषेक करू शकता. आणि हे करताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य असेल तर पहाटे उठून स्नान करून पुरुष आणि महिला दोन्हीही मंदिरात जाऊ शकता. शिवाच्या पिंडीला अभिषेक करू शकता. महाशिवरात्रीचा उपवास करण्याची प्रत्येक ठिकाणची पद्धत सुद्धा वेगळी असली तरी सर्वसाधारणपणे इतर उपवासांप्रमाणेच या दिवशीही उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी चालते. सगळ्यात आधी महादेवांच्या पिंडीवर दूध, मध आणि पाण्याचा अभिषेक केला जातो. बेल हे आत्मा शुद्धी करण्याचे प्रतीक मानलं जातं, म्हणून बेलाचा अभिषेक करण्याचा उल्लेख पुराणात आहे. प्रत्येक देवाला काही खास वाहिलं जातं हे आपल्याला माहितीच आहे. त्याचप्रमाणे महादेवांना बेलपत्र वाहिले जाते, हे तुम्ही ऐकले असेलच. त्यानंतर मूर्तीला भस्म लावले जाते. महादेवांना फळांचा नैवेद्य दाखवला जातो. असं म्हणतात की फळं ही दीर्घायू आणि संतुष्ट जीवनाचे प्रतीक आहेत. त्यानंतर देवापुढे धूप लावला जातो. धूप हे भरभराटीचे प्रतीक आहे. देवापुढे दिवा लावला जातो, जो ज्ञान प्राप्तीसाठी अनुकूल आहे. पुराणानुसार देवापुढे विड्याची पानं ठेवली जातात. सांसारिक सुख आणि कौटुंबिक आनंदाचं ते प्रतीक आहे. आणि मनोभावे महादेवांची पूजा केली जाते, त्यांना प्रार्थना सुद्धा केली जाते. उपवास, पूजा आणि जागरण ही महाशिवरात्रीच्या व्रताची तीन प्रमुख अंग आहेत. या दिवशी शिवतत्व आकृष्ट करणारा बेल, पांढरी फुलं, रुद्राक्षांच्या माळा, शाळुंका महादेवांच्या पिंडीवर आवर्जून वाहिल्या जातात. धोत्रा, आंबा यांच्या पत्रीही पूजेत वाहतात. तांदुळाच्या पिठाचे सव्वीस दिवे करून त्यांनी भगवान शंकरांना ओवाळले जाते. पूजेच्या शेवटी एकशे आठ दिवे दान द्यावेत. प्रत्येक पूजेचे मंत्र वेगवेगळे असतात. त्या प्रत्येक मंत्राचा उच्चार करत अर्घ्य द्यावे. मंडळी, महाशिवरात्रीच्या रात्री शिवस्मरणामध्ये रात्र जागवणं याला खूप महत्त्व आहे. पहाटे स्नान करून पुन्हा पूजा करावी आणि पारण्याला अन्नदान करावे. मंडळी, महादेव हे भोले शंकर आहेत. ते भक्तांच्या भोळ्या भावाला लगेच पावतात. भक्तांवर भरभरून कृपा करतात.
मंडळी, भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी कधीही शिवलिंगावर तुळशीची पानं अर्पण करू नयेत. तसंच पॅकेटमधलं दूध देखील अर्पण करू नये. शक्यतो थंड दूधच परमेश्वराला अर्पण करावं. त्याबरोबरच भगवान शिवशंकरांना चुकूनही चंपाचे फूल अर्पण करू नये. तांदुळाचा चुरा तो सुद्धा कधीही अर्पण करू नये. तसंच तुटलेले बेलाचे पानही महादेवांना कधीही अर्पण करू नये. आणि अर्थात शिवलिंगावर कुंकाचे गंध देखील कधी लावू नये. आता बघूया की महाशिवरात्रीवर कोणती गोष्ट अर्पण करावी ज्याने आपल्याला सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य प्राप्त होतं. धार्मिक शास्त्रांनुसार शिवलिंगावर नेहमी पंचामृत अर्पण करावं. दूध, दही, शुद्ध तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाला पंचामृत म्हणतात. महाशिवरात्रीला जो कोणी चार प्रहरांची पूजा करतो आणि भोलेनाथांना पहिल्या प्रहरामध्ये पाण्याने, दुसऱ्या प्रहरामध्ये दही, तिसऱ्या प्रहरात तूप आणि चौथ्या प्रहरात मधाने अभिषेक घालतो, परमेश्वर त्यांचे सर्व दुःख दूर करतात. या दिवशी भक्तांनीही पूर्ण भक्तिभावाने व्रत करावे. चारही प्रहरांची पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी स्नान करूनच उपवास सोडावा. महाशिवरात्रीच्या दिवशी घरच्या घरी महादेवांची पूजा कशी करावी हा संपूर्ण पूजाविधी दाखवणारा व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्या व्हिडिओमधून घरच्या घरी पूजा करण्यासंदर्भातलं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. मंडळी, महादेवांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथ लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.